Guys, नमस्कार. मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. कितीही अडचण आली तर खुश राहायचं आणि खुश राहून काम करत राहायचं. तर चला आता आज आम्ही आलो आहे, मी आणि काका. तर बघा गाणे चालू केल्यात आणि तुमच्या संग बोलायला लागल्या. तर गाण्यामुळे ऐकू आलं नसेल तुम्हाला. मला कशा आहेत गाणे लागतात काम करताना. काम करताना गाणे ऐकत ऐकत काम केलं ना तर टेन्शन पण जातं आणि एनर्जी ती कामाला. तर चला आता लसूण लावूया आपण. आणि मी पहिल्यांदाच लावायला लागल्या. तर काल वपे करून ठेवल्यात काकांनी. जाताना पाणी पण मारून गेलतो आम्ही. तर आता लसूण लावतो आणि मग फुलाची रोपं पण आणले ती, ते पण टेरेसवरनं आणल्यात रोपं सगळी, त्याला पण लावती. आणि लागू झाल्यावर तुम्हाला दाखवेल मी कुठली कुठली आणली होती. तर आधी लसूण लावून घेते, मग गवारी भेंडी जरा लावती. तर तुम्हाला दाखवते गवारी भेंडीचं काय झालेलं आहे. आता आल्याला तर चांगला वप्पा जरा असा वर करून ना माती झाकून घेतलेली आहे. आणि वांगी पण लागायला लागल्यात आता. फक्त आता हे राहिले बघा, हे बघा, हे दोनच झाडं आहेत गवारीची. हे बघा वाळायला लागलं, हे एक आहे, हे एक आहे. तर दोनच झाड राहिल्यात आणि त्याला गवारी निबर झालेले आहे. तर आपल्याला बियाला कामाला येत्या म्हणून ते तशीच ठेवल्या. आणि भेंडी बघा, वरनं सगळी भेंडी वाळल्या, खाली फुटून आल्यामुळं खालनं आपल्याला पावशेरभर तर ही आपली भेंडी वरचीवर आम्हाला झाडं देते तीच. तर आता ही काय करणार नाही, वेगळ्या जागेला जरा भेंडी आणि गवारी पण लावून जाते जाताना. आणि वांग्याची रोपं तर भरपूर आहे ती. चला आता लावूया, मग थांबलं ना मग आळस येतोय आणि मग करू वाटत नाही काय. तर आज सगळं बियाचंच कामं करणार आहे. आता घरातलं त्या दिवशी जाताना नाही सगळी स्वच्छता केली ती, झाडून झुडून पसारा आवरून पुसून सगळं आवरूनच गेलते. म्हणजे तिकडं आता आज बघायच नको, आज फक्त आता इथं बिया लावायचं काम चालू आहे. तर चला आणि दाखवेल तुम्हाला कुठल्या कुठल्या बिया लावल्या. आणि उगल्यानंतर पण उगून आलं ना चांगलं तर मग पण दाखवेल, आणि नाही आलं तरी पण दाखवेल मी तुम्हाला. मी प्रयत्न करत राहणार, म्हणजे कसं आपल्याला खायला मिळालं म्हणजे झालं, थोडी थोडी भाजी मिळाली तरी बास आहे आपल्याला. तर चला आता इथं काका हे बघा वप्पे करायला लागल्यात आपल्या भेंडी गवारीसाठी. आणि इथं मी आता लसूण लावला आहे, आता बघूया आल्यानंतर तुम्हाला दाखवेल. मी पहिल्यांदा लावलं आहे, मला काय माहीत नाही कसं लावतात. आणि इथं आता काका पण पहिल्यांदाच सगळं करायला लागल्यात शेतीचं काम. तर आता काकांना पण जमतंय तसं करू लागतात मला. चला आता आता मी जरा तिकडं वांग्याची रोपं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आता रस्त्यातले आहे ना, ही 5-6 रोपं आहेत सगळे काढून एक साईडला अशी वळीनं लावते. म्हणजे त्या साईडला आता इथं आम्ही हे करणार आहे ना, तुम्हाला पुढं काय नक्की होणार आहे इथं ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर आता ही वांग्याची रोपं रस्त्याची इथं अशी वळीनं लावून घेते. हे बघा मिरचीची एवढी झाल्यात, थोडी झाल्यात. आणि टमाटरची पण आलती, पण काकाला काय ओळखले नाहीत, गवतासंग सगळी टमाटरची रोपं उपडून टाकली. तर आता मी काय करणार, टमाटरची बिया त्यांना आणायला लावणार आहे काकांना आणि लावून टाकायचं. बघू आता कसं कसं होतंय. तर चला आता वांगे.
हॅलो गाईज, आता भेंडी गवारी लावायचं चालू आहे काम.
हे आहे की हो.
आता हे बघा, सगळ्या बिया लावून झाल्यात, पाणी माराल्यात.
पाणी मुरलं का नाही, नंतर आम्ही करायचं थोड्याशा ना.
हां.
तर गाईज, हे बघा, आता इथं वांग्याची रोपं एका साईडला सगळी केली आज. म्हणजे तिकडं मग आपल्याला मेथी, कोथिंबीर आणि आपलं हे पालक हे लावता येते. त्या साईडला तिकडची बाजू मोकळी केली आणि एका साईडलाच वांग्याची रोपं केली, एका साईडला मिरचीची रोपं केली. सगळ्याला आता फुलं लागायला लागल्या. आणि आज सगळं काम केल्यानंतरच हे आपलं बिया लावायचंच काम पहिलं केलं. तर गाईज बघा किती हिरवळ आहे. आणि चाललो आम्ही घरी आता. 4:30-5 वाजल्या. आज भरपूर काम झालंय. पाणी मारायचं झालं, रोपं सगळी इकडची तिकडं लावली सगळी एक साईडला. धनं जराशी म्हणजे आपले कोथिंबीरसाठी धने जराशी लावल्यात आणि शेपू जराशी लावली. त्यानंतर भेंडी गवारीच्या बिया पण लावल्या त्या. आता आपलं थंडीचं पाहिजे ना, पावसाळ्याचं भेंडी भरपूर खाल्ली, तर आता थंडीचं साठी लावले आपले. बघूया आता. जरा उशीर झाला, म्हणजे पावसात काय शेतात चिखल झाल्यामुळं ना उशीर झाला लावायला जरा. असू दे म्हणलं, आपलं आपल्याला जरा हळूहळू शिकणार ना, एकदम कसं शिकणार, हळूहळू शिकणार. त्यामुळं आता लावलंय तसंच. आणि दोडक्याचं आणि आपलं भोपळ्याचं पण बिया लावल्या. आता बघूया, आलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर जाऊया आता.